गिरीश दिवाणजी आपले मनोगत व्यक्त करतील.
सर्व उपस्थितांना सर्वप्रथम क्रांतीपूर्वक जय भीम आणि जय संविधान. जे एकेकाळी म्हणत होते आपल्या आजूबाजूला स्वतःचा पुरोगामी विचारांचा पगडा आणि पडदा दाखवत आपल्याला सांगत होते की तो एकविसव्या शतकात कुठे जातीवाद आहे का, एकविसव्या शतकात कोणी जातीवाद करतं का, तर त्यांच्यासाठी ज्यावेळेस देशाच्या सर्वोच्च पदावरती सरन्यायाधीशावरती जेव्हा एखाद्या धर्मांध व्यक्तीने जेव्हा बूट फेकला तेव्हा तो बूट तो आपल्याला शिकवण देणाऱ्या कुठे जातीवाद आहे का त्याच्या तोंडावरती मारलेला तो बूट होता. म्हणजे आम्ही कितीही सुधारलेले असो, आम्ही कितीही उच्च पदावरती गेलेले असो, पण ते पदावरती गेलेलं ते तुम्हाला खुपणार नाही, आम्हाला जमणार नाही, ह्या करता तो मारलेला एक बूट होता. ते दाखवून दिलेलं होतं की माझ्या समोर मी एका उच्च जातीचा असताना माझ्या समोर खालच्या जातीच्या माणसाला मला माय लॉर्ड बोलावं लागेल, हे कुठंतरी मनात त्यांच्या खुपत होतं आणि त्याची प्रत्यक्ष वाचा त्यांनी त्या कृतीतून करून दाखवली. हा देश विचारांच्या लढाईपेक्षा लोकशाहीच्या भूमिकेत चाललेला आहे. ज्या सं-, ज्या संविधानाने आपल्याला समाजवाद, धर्मनिरपेक्ष, धर्मनिरपेक्षता, लोकशाही दिली, त्या संविधानाचं रूप बदलवण्याचं काम इथले वरच्या स्तरावरती वरच्या त्यांना अनुसरून असणारे सर्व पक्षातले लोक करू पाहतायत. त्यांना समाजवाद नकोय तर भांडवलशाही पाहिजे, त्यांना धर्मनिरपेक्षता नकोय तर त्यांना धर्मांधशाही पाहिजे, त्यांना लोकशाही नको तर या देशामध्ये हुकुमशाही पाहिजे. यासाठी हा सगळा खटाटोप चाललेला आहे. म्हणजे कुठेतरी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या उच्च पदावरती बसलेल्या व्यक्तीवरती बूट फेकायचा आणि कुठेतरी बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही ते कोणीतरी राव या माणसाने लिहिलं असा गाजावाजा करत ग्वाल्हेरच्या हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध करायचा.
आणि आपण गप्प बसतो, आपण शांत बसतो, आणि हीच मुळामध्ये खेदाची गोष्ट आहे. अशा गोष्टीला प्रत्येकाने रस्त्यावरती उतरलं पाहिजे. केवळ ही माझ्या घरातली घरावरती जोपर्यंत ठेच येत नाही तोपर्यंत मी उतरणार नाही अशी समजूत सगळ्यांनी काढली पाहिजे. आणि अशा धर्मांध शक्तीला विरोध करण्यासाठी आपण एकजुटीने एकत्रपणे आलं पाहिजे, तरच त्या संविधानाचं खरं महत्व या देशातल्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचू शकेल आणि या नागरिकांना ते पटू शकेल, हीच अपेक्षा बाळगतो. आणि जो काही आमचे सर सर्वोच्च सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो हल्ला झाला, म्हणजे जो हल्ला झाला तो त्या केसच्या संदर्भात मध्ये त्यांनी जे वाक्य म्हटलं, जे पूर्ण प्रोसिडिंग बघितली, ते मगाशी आमचे जॉन परेरा साहेबांनी ती पूर्ण प्रोसिडिंग सांगितली, पण की ती कशा संदर्भातलं ते वाक्य होतं. मीडिया एक एका एका प्रकारे अशा प्रकारे एडिट करते, एडिट करून दाखवते. आता मध्यंतरी परत पुन्हा एकदा भूषण गवई साहेबांनी की सणापेक्षा आपल्याला पर्यावरण महत्वाचं असतं हे स्टेटमेंट होतं, पण एका नामांकित पेपरने इतका एडिटिंग करून म्हणजे लोकांपर्यंत चुकीचा संदेश कसा जाईल अशा पद्धतीने ती बातमी रंगवली गेली की पुन्हा एकदा भूषण गवई धर्मान धर्माच्या विषयावरती बोलले. म्हणजे जे स्टेटमेंट असतं ते चांगल्या प्रकारे जरी म्हटलं गेलं तरी ते तुम्हाला लागतं आणि ते धर्माच्या याच्यावरती आणलं जातं. माझ्या मते भूषण गवईच्या संदर्भातल्या अनेकांमध्ये आम्ही मी ज्या समाजातून येतो त्या समाजातूनही भूषण गवई साहेब येतात. ते त्या समाजावरती जेव्हा त्या उच्च पदावरती बसत असताना त्यांनी जेव्हा नॉन क्रिमिनलची अट आणली, त्यांनी वर्गीकरणाच्या संदर्भातला प्रश्न आणला, तेव्हा त्यांनी त्या जागेवरती बसताना तो जो न्याय द्यायचा होता तो आमच्या सन्मान समाजाने सन्मानपूर्वक, बरे तो विरोधातला असला तरी सन्मानपूर्वक स्वीकारला, तर त्याला विरोध केला नाही. ती स्वीकारण्याची भूमिकाही आपण सगळ्यांनी संविधानप्रेमी जनतेने ठेवली पाहिजे अशीच भावना व्यक्त करतो. आणि इथेच मी दोन शब्द थांबतो आणि या गोष्टीचा सर्वप्रथम निषेध करतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.